Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never
Hi everyone, कसे आहात तुम्ही सर्व? Welcome back to new video. तर आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत की तांब्या पितळेची जी भांडी आहेत ती कमी एफर्ट्समध्ये कशी स्वच्छ करू शकतो. तर सुरुवातीला जे काही आपल्या घरातील जे दिवे आहेत ते कसे स्वच्छ करायचे ते बघूयात. तर एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलं आहे आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की ऑइलचे डाग एवढा इझिली जात नाही, त्यामुळं त्याच्यासाठी पण एक सिम्पल ट्रिक वापरली तर ते पण काहीच एफर्ट्स न घेता इझिली आपण क्लीन करू शकतो. तर एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यानंतर मी जे आपल्याकडे कट केलेलं किंवा उरलेले निंबू असतो ते मोस्ट ऑफ the time आपण फेकून देतो, तर फेकून न देता ते असे कलेक्ट करून ठेवायचे. त्यानंतर ते थोडं पिळून ती निंबूचे जे फोड आहे ती त्यामध्ये टाकायची आणि त्याचबरोबर मी एक लिक्विड सोप घेतला आहे. कोणतंही लिक्विड सोल्युशन तुम्ही घेऊ शकता और रिन, सर्फ एक्सेल पावडरसुद्धा त्यामध्ये आपण यूज करू शकतो. ते घ्यायचं आणि त्या पाण्याला 10 मिनटं उकडायचं. 10 मिनटानंतर इथे आता बघू शकता मी काहीही केलेलं नाही आहे, जस्ट कपडे वॉश करण्याचं वॉशिंग लिक्विड आणि जस्ट निंबू मी त्यामध्ये ॲड केलं आणि त्या पाण्याला जस्ट 10 मिनटं उकडी काढली. त्यानंतर बघू शकता जी ग्रीस आहे, तेलाचं जेवढं पण ग्रीस आहे ते गरम पाण्याने आणि ॲसिडच्या रिॲक्शनमुळं ॲटोमॅटिकली निघून येतं आणि भांडी एकदम स्वच्छ निघतात. त्यानंतर सिम्पल स्क्रबरच्या सहाय्याने सोप लावून आपण ते क्लीन करून घ्यायचे. त्याचबरोबर जी काही तांबा पितळेची भांडी असते ती पितांबरने जेव्हा आपण क्लीन करतो तर त्याला सुद्धा जास्त घासायची किंवा एफर्ट्स घ्यायची गरज नाही. जस्ट आपल्या टूथब्रशच्या सहाय्याने त्याला पितांबरी लावून ठेवायची आणि 10 मिनटं ती भांडी तशीच ठेवायची, त्याला नंतर हात लावायचा नाही. आणि 10 मिनटानंतर सिम्पल आपल्या जी भांडी घासायचं स्क्रबर असते ते आणि सोप याने जस्ट नॉर्मल भांडं जसं आपण धुतो तसंच प्रकारे स्क्रब करून क्लीन करायचं. तर यामध्ये सुद्धा एनर्जी वेस्ट करायची गरज नाही, एवढं इझिली आपण ते क्लीन करू शकतो. आणि आता स्वच्छ कोरड्या कापडाने पुसून घेतलं आहे आणि अशा प्रकारे छान आपण तांबा पितळेची भांडीही चमकवू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता किती शायनी दिसत आहेत ते. आणि त्यानंतर आज मला मार्गशीर्ष महिन्याची गुरुवारची पूजासुद्धा मांडायची होती, तर मी पहिल्या गुरुवारची पूजा तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर जे कोणी नवीन मुली महालक्ष्मी मातेच्या मार्गशीर्ष महिन्याची गुरुवारची पूजा ज्यांनी सुरुवात केली आहे तर ती पूजा आपण कशा प्रकारे मांडू शकतो ती मी आज दाखवणार आहे.
आणि दुसऱ्या गुरुवारची जी पूजा आहे ती आजच्याच शॉर्ट्समध्ये काही वेळातच येईल. आणि महालक्ष्मी मातेची चारही गुरुवारची पूजा ही सेमच असते, त्यामुळं आज हा व्हिडिओ शेअर करते आहे. त्यानंतर छानपैकी मस्त असा कडक असा चहा ठेवला आणि निसर्गाचा आस्वाद घेत चहा पिला. आणि त्यानंतर ऑलमोस्ट संध्याकाळ झाली होती आणि मी महालक्ष्मी मातेची पूजा जी आहे मोस्ट ऑफ the time मी संध्याकाळीच करते. तर हा आहे माझ्या हॉलमधून दिसणारा बाहेरचा नाईट व्ह्यू. संध्याकाळच्या वेळेला बिल्डिंग्सचे सर्व लाईट्स लागलेले असतात, तर असं काहीसं दृश्य दिसतं. तर दिवाबत्ती करून घेतली आणि त्यानंतर पूजा करायला घेतली. सुरुवातीला ज्या जागेवर आपल्याला पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ पुसून घ्यावी आणि त्यानंतर तिथे स्वस्तिक काढायचं. स्वस्तिकमध्ये कलर भरून घ्यायचे. तुम्ही इथे हळद कुंकूसुद्धा वाहू शकता. तर मी सुरुवातीला स्वस्तिक काढून घेतले. त्यानंतर एक पाट त्यावर ठेवला आणि त्या पाटावर त्यानंतर एक वस्त्र ठेवले, परत एक लाल वस्त्र ठेवले आणि आता याच्यावर मी पूजा मांडणार आहे. तर सर्वात सुरुवातीला मी रांगोळी काढून घेतली आणि रुद्रांशला सोबत घेऊन सर्व पूजेची मांडणी करताना पुढे काय काय होणार आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे मी आता रांगोळी काढून घेते आहे. रांगोळी काढून झाल्यानंतर पाटावर कळसासाठी आणि महालक्ष्मी मातेसाठी रास टाकून घेतली. त्यानंतर कलश पूजा करायची होती म्हणून कलश तयार केला. तर सुरुवातीला त्याला कुंकाची बोटं लावून घेतली, 5 विळ्याची पानं किंवा आपण नॉर्मल झाडांच्या डहाळ्या, 5 झाडांच्या डहाळ्यासुद्धा तिथे वापरू शकतो. तर मी इथे विळ्याची पानं वापरली आहे. त्यानंतर गणपतीची प्रॉपर स्नान घालून पूजा करून घेतली आणि गणपतीसमोर कॉईन, सुपारी आणि हळकुंड, बदाम हे सर्व ठेवून घेतलं. आणि इथे आता कळस रेडी झाला आहे आणि जी रास मी तिथे टाकलेली त्यावर मी कुंकू वाहून घेतलं, हळद कुंकू वाहून तिथे पूजा केली सुरुवातीला आणि त्यानंतर तिथे कळस आणि महालक्ष्मी मातेची स्थापना केली. आणि आमच्याकडे असं राहतं नजर हटी दुर्घटना घटी. माझं जसं लक्ष इकडे होतं पूजा मांडण्यामध्ये, तेवढ्या वेळामध्ये रुद्रांशने पूर्ण कुंकू खाली सांडून ठेवलं. त्यानंतर मी ते क्लीन केलं आणि मग हार बनवायला घेतले. तर मी कळसासाठी आणि महालक्ष्मी मातेसाठी एक हार बनवणार आहे. तर नेमकं त्या दिवशी शेवंतीची फुलं मिळाली नाही, नाहीतर महालक्ष्मी मातेला शेवंतीची फुलं वाहायला जातात. तर मग मी झेंडूच्या फुलांचाच इथे हार बनवला आणि सोबतच रुद्रांशसुद्धा मला खूप हेल्प करत होता पूजा करताना. म्हणजे हेल्प म्हणजे तुम्हाला कळलंच असेल की माझे कामं आणखीन वाढवत होता. त्यानंतर इथे महालक्ष्मी मातेला छान हार घातला आणि चुनरी ओढून घेतली. त्यानंतर देवीची पूजा करून घेतली आणि त्यानंतर शृंगारचं जे काही सामान माझ्याकडे होतं ते तिथे ठेवलं. आणि त्यानंतर प्रसादामध्ये मी आज गोड रव्याचा शिरा बनवणार आहे गूळ घालून. तर इथे रवा सुरुवातीला तुपामध्ये मी छान ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतला. त्यानंतर रव्यामध्ये मी दूध सोडलं आणि आता मी रुचियाना, पितांबरीचा रुचियाना गूळ येतो तो त्यामध्ये गूळ पावडर त्यामध्ये ॲड केलं आणि त्यानंतर परत ते ढवळून घ्यायचं आहे. आणि शेवटी जेव्हा शिरा ऑलमोस्ट रेडी होतो त्यानंतर परत त्यामध्ये मी थोडं तूप घातलं आणि इलायची थोडी कुटून त्यामध्ये घातली आणि सर्वात शेवटी त्यामध्ये मग खोबरं किसून घेतलं आणि त्याचबरोबर ड्रायफ्रूट्स बारीक करून त्यामध्ये घातले आणि मस्त असं तूप सुटेपर्यंत शिऱ्याला होऊ द्यायचं. आणि इथे आपला शिरा ऑलमोस्ट रेडी झाला आहे.
I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so. No, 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 no. I don't think so. No.
त्यानंतर मी एका बाऊलमध्ये महालक्ष्मी मातेसाठी प्रसाद काढून घेतला आणि इथे हा मस्त असा प्रसादाचा शिरा आता रेडी झाला आहे. तो मी आता महालक्ष्मी मातेला दाखवणार. आणि मी इकडे शिरा घेऊन आली तोवर बघते तर रुद्रांशनी पूर्ण रांगोळी ऑलमोस्ट झाडून काढली होती त्या ब्रशच्या सहाय्याने.
त्यानंतर परत मी ती क्लीन करून घेतली. कधी कधी ना लहान मुलांसोबत काम करायचं म्हटलं तर खूप चिडचिड होते आणि तिसरं कोणी घरामध्ये बघायला नसलं तर कामं आणि मुलांना बघणं एवढं इझी नाही. म्हणून मी पूजा पण जेवढी सिम्पल करता येईल तेवढी सिम्पल करण्याचा प्रयत्न केला, कारण की एवढा वेळच नसतो आणि हे असे कामे वाढवून ठेवतात मध्ये मध्ये, त्यामुळं परत परत त्याच गोष्टी करायला लागतात. त्यानंतर परत रांगोळी काढून घेतली. पूजा करून झाल्यानंतर मी देवीची कहाणी वाचून घेतली. त्यानंतर आरती वगैरे केली आणि अशा पद्धतीने गुरुवारची पूजा पार पाडली. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छान इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. तुमचं एक लाईक नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मला मोटिवेशन देतं. तर परत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.